हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला हे बघा, हा ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजची साईज कशी ओळखायची किंवा ब्लाऊजची मापं कशी घ्यायची हे अजून हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि मी एकदम सविस्तर सांगेल, त्यामुळे तुम्हाला एकदा जरी व्हिडिओ बघितला ना तरी नक्की समजेल की नेमकं काय करायचं आहे. त्यामुळे अगदी स्टेप बाय स्टेप मी आणि एकदम सावकाश, थोडा व्हिडिओ मोठा होऊ शकतो पण एकदम सावकाश सांगणार आहे, ज्यामुळे की तुम्हाला समजण्यासाठी मदत होईल. आणि सगळ्यांनाच माहीत आहे मी कोणताही क्लास केलेला नाही आहे मशीनचा, मी शिकले माझ्या अनुभवातून आणि माझ्या एक्सपिरियन्सवरून शिकलेले आहे. आणि एक्सपिरियन्स किंवा अनुभव आपल्याला खूप काय काय शिकवून जातो. आणि मी सुद्धा हे अशाच प्रकारचे व्हिडिओ ऑनलाईन यूट्यूबवरती बघितले आणि त्यामुळे मला आता परफेक्ट येतं. आता थोडंफार एखाद दुसरं इकडं होत असेल पण जवळपास अगदी परफेक्ट जमतंय. मग तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्कीच येणार, जरी तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट येणार. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, ब्लाऊज शिवण्यासाठी आपल्याला मापं लागतात उंची, रुंदी, शोल्डर, गळा रुंदी, मुंडा, समोरील गळ्याची उंची, पाठीमागील गळ्याची उंची, बाहीची उंची, बाहीची रुंदी आणि बाहीचा दंडघर, एवढी आपल्याला मापे लागतात. तर सगळ्यात आधी ब्लाऊज अगदी व्यवस्थित ठेवलेला आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तो एकदम तो सॉफ्ट कपडा असतो तशा कपड्याचा ब्लाऊज आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी आधी तुम्हाला उलगडवते. तर एक बाजू बघायची, एक बाजू मोजायची किती आहे, नऊ इंच, ठीक आहे. तर एका बाजूचं तर आपण इथे मध्ये आता दुसरी बाजू आपण चेक करू. तर छातीची चेक करायची, हां, खाली कमरेच्या साईडला चेक करायचं नाही, एवढं लक्षात ठेवा. बरोबर टेप ठेवायचा आणि चेक करायचं, थोडंसं लांबून वाटलंच तरी घ्यायचं. बरा, दोन्ही बाजू अगदी परफेक्ट नऊ इंचाच्या आहेत, म्हणजे आपल्याला नऊचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर बघा मी पेन व वहीवरती अगदी सविस्तर सांगते. नऊचा चौथा भाग किती येतो, छत्तीस इंच. म्हणजे ओळखायचं की आपला ब्लाऊज आहे तो छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, ठीक आहे. साईज कशी ओळखायची ते समजलं. मी आता इथं लिहूनसुद्धा घेते की छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, ठीक आहे ना. तर आता सुरुवातीला आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे, पहिला मुद्दा. तर उंची घेताना सुद्धा ब्लाऊज अगदी व्यवस्थित ठेवायचा आणि असा टेप ठेवायचा. किती भरते उंची बघा, असा नॉर्मल ठेवला तर साडेबारा येते, ठीक आहे. पण हे जी उंची आहे ती करेक्ट उंची अजिबात नाही आहे, कारण आपण ब्लाऊज हा गोळा झालेला असतो, शिवल्याच्या नंतर थोडंफार वर खाली होतं किंवा कपडा जो आहे तो सुद्धा खूप सॉफ्ट आहे. तर त्यानंतर काय करायचं, ब्लाऊज थोडासा ओढायचा खालच्या साईडला, अगदी ओढून धरायचा परफेक्ट, हां ठीक आहे. तर ओढून धरल्यानंतर बघा किती आलं आहे, साडेतेरा ते पावणे चौदा इंच आले.
ठीक आहे, तर आता त्यांचं मी माप घेतलं तर त्यांचं असं म्हणणं होतं कस्टमरचं की उंचीला थोडा ब्लाऊज कमी आहे, मग साडेतेरा आलं तर मी माझा अर्धा इंच वाढवून चौदा इंच घेतलं, प्लस एक इंच आपल्याला मार्जिन लागती, वरती शोल्डरमध्ये अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच, असं आपण पंधरा इंच उंची घेतलेली आहे. ठीक आहे, लक्षात आलं ना उंची कशी घ्यायची. तर आता आपण बघूयात रुंदी कशी घ्यायची. तर बघा, रुंदीसाठी आपल्याला वेगळं माप घ्यायची गरज नाही. आपण जी साईज चेक केली होती ना छातीची, तिथंच आपल्याला टेप पुन्हा ठेवायचा आहे. आणि साईज आपली किती आली होती, नऊ, नऊचा चौथा भाग असतो छत्तीस, तर त्यामध्ये आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करून अकरा इंच मी तर रुंदी घेतलेली आहे. तर त्यानंतर बघा, शोल्डर, गळा रुंदी, मुंडा यासाठी तुम्हाला ब्लाऊजवरून मापं घ्यायची काहीच गरज नाही. आणि ब्लाऊजवरून जर ही मापं घ्यायला गेलात तर ब्लाऊज पूर्ण बिघडला हे समजूनच जायचं. तर त्यासाठी बघा, माझ्याकडे इथे एक चार्ट आहे ज्यामध्ये मी शोल्डर, गळा रुंदी, मुंडा साईजनुसार लिहिलेला आहे. तर इथे मी छत्तीस साईजला जी जी मापं आहेत ती मी तशीच्या तशी आता इथं लिहून घेणार आहे. ह्यामुळे होतं काय की आपलं कामसुद्धा वाचतं आणि आपल्याकडे चार्ट असल्यामुळे आपल्याला मदतसुद्धा होते. पण हेच मापं जर तुम्ही ब्लाऊजवरून घ्यायला गेला तर मागे पुढे होतात, अजिबात परफेक्ट येत नाहीत आणि मग ब्लाऊज कुठेतरी बिघडतो. तर असं करायचं नाही. हे जे चार्ट आहेत ते चार्ट तुमच्याकडे असायलाच हवेत. हे चार्ट असतील तर तुम्हाला शोल्डर, गळा रुंदी, मुंडा ही मापं ब्लाऊजवरून घ्यायची गरज नाही. आधीच क्लिअर करते. त्यामुळे त्यानंतर बघा, आपल्याला आता समोरील गळ्याची उंची बघायची आहे. तर समोरील गळ्याची उंची बघण्यासाठी मी बरोबर शोल्डरच्या वरती टेप ठेवला आणि खाली असा ठेवून पहिल्यांदा हुक लावून घेते, कारण हुक जे आहेत ते पॅक असतील तर, नाहीतर आपलं थोडंफार कपडा वर खाली सरकू शकतो आणि मग कस्टमर कंप्लेंट करतात की गळा वरती आला खाली गेला. तर तसं होऊ नये त्यासाठी हुक अगदी प्रॉपर लावून घ्यायचे. तर बघा, हुक लावला तरीसुद्धा ते हुक निघतोय, कारण ती हुकाची घरं आहेत ती खूपच मोठी होती, त्यामुळे हुक जरी लावला तरी तो निघत होता. तर बघा, अशी एक लाईन ड्रॉ करायची जिथे हुक पहिला हुक आलेला आहे ना, किंवा पहिल्या हुकाच्या तिथेच अशी एक लाईन आपल्याला आडवी ड्रॉ करायची. आणि ती लाईन किती वरती येते, तर ती लाईन आलेली आहे आपली पाच पॉईंट पाच वरती. आता तुमचे तुमच्या ब्लाऊजनुसार कमी जास्त होऊ शकतो. आजकाल खूप बायका फॅशनचे ब्लाऊज घालतात, त्यामुळे गळा खूप खाली शिवतात त्या. पण हा ब्लाऊज आहे तो जरा म्हणजे एजड आहे त्यांचा आहे, त्यामुळं थोडासा कमी आहे गळा. तर मागचा सुद्धा त्याच प्रकारे आपण गळा घ्यायचा.
अगदी अशी आडवी लाईन मारायची आणि आपल्या टेपनुसार आडवी लाईन मारायची आणि कुठे येतंय ते चेक करायचं आणि जेवढा गळा येईल तेवढा घ्यायचा. तर ह्या कस्टमरचा पाठीमागचा गळासुद्धा छोटा आहे, सहाच इंच आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे बाहीची उंची. तर आता बाहीची उंची कशी घ्यायची बघा, आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे शोल्डरपासून. हा शोल्डरचा जो शेवटचा भाग आहे तिथून इकडे बाहीची उंची घ्यायची किती आहे, तर बाहीची उंची आहे साडेचार इंच. ठीक आहे, तर बघा बाहीची उंची आलेली आहे साडेचार इंच. आता आपला ब्लाऊज अस्तरचा आहे, त्यामुळे आपल्याला फक्त बाही जोडताना अर्धा इंच आणि पुढच्या साईडला अर्धा इंच असं एकच इंच शिलाई मार्जिन हवंय, त्यामुळे इथं आपण एक इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे चार पॉईंट पाच प्लस एक असं आपलं पाच पॉईंट पाच बाहीची उंची आलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला घ्यायची आहे बाहीची रुंदी. तर बाहीची रुंदी घेण्याची एक मस्त ट्रिक आहे, ती लक्षात ठेवा. तर अगदी साईडला करून दाखवते. बाहीची रुंदी घेण्यासाठी मुंडा प्लस अडीच इंच घ्यायचं असतं. तर आता अडीच इंच कशासाठी, तर अडीच इंच मार्जिन असतं. आता ते सुद्धा प्रत्येक ब्लाऊजच्या साईजनुसार ठरतं, कुठे दोन येतं कुठे अडीच येतं त्यानुसार. तर बघा मुंडा प्लस अडीच इंच असं आपलं आठ पॉईंट पाच इंच म्हणजेच सहा प्लस दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच इंच असं आपला आठ पॉईंट पाच इंच रुंदी आलेली आहे. आणि ही मापं तुम्ही घेतल्यावर बाही तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही, अगदी परफेक्ट येईल. त्यानंतर बाहीचा दंडघेर, तर बाहीच्या दंडघेरासाठी ब्लाऊजचंच माप घ्यावं लागतं, दंडघेर किती आहे ते चेक करायचा. तर असा पद्धतीने टेप ठेवायचा, किती दंडघेर येईल तेवढा लिहायचा. आता माझा इथं सहा आलेला आहे, तर मी सहा लिहून घेते. तर बाहीची रुंदी कशी काढायची हे तुम्हाला समजलं का? कोणता पॉईंट समजत नसेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा. तर बघा दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला इथे सात पॉईंट पाच इंच आपला बाहीचा दंडघेर येतोय. तर शिलाई मार्जिन ॲड करणं गरजेचं आहे, नाहीतर कधी कधी शिलाई मार्जिन ॲड न झाल्यामुळं बाही एवढी छोटी पडेल की तुमचा शेवटचा पॉईंटसुद्धा तिथे येणार नाही. त्यामुळे एकदा छोट्या छोट्या गोष्टी अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा, ठीक आहे.
तर बघा फायनली इथं मी सगळी मापं घेतलेली आहेत आणि तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की कशी घ्यायची मापं. हा अस्तरचा ब्लाऊज आहे तर या अस्तरच्या ब्लाऊजची मापं आहे तेवढं लक्षात ठेवा. जर बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर त्याची मापं थोडीफार इकडे तिकडे होतात. तर अगदी व्यवस्थित अशी मी मापं घ्यायला तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि फक्त पूर्ण ब्लाऊजची मापं घ्यायची असेल तर तसं मला सांगा की फक्त ब्लाऊजवरून सगळी ए टू झेड मापं कशी घ्यायची, तर मी ते सुद्धा तुम्हाला लवकरच सांगण्याचा प्रयत्न करेन की ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची, अगदी एकूण झेड माप, जसं की मुंडा, शोल्डर सगळी मापं कशी घ्यायची. पण तुम्हाला याची गरज नाही. तुमच्याकडे जर चार्ट असेल किंवा चार्ट नसेल तर तुम्ही चार्ट घ्या. जर चार्ट असेल तर तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजचा मुंडा मोजत बसायचं, शोल्डर मोजत बसायचं काही एक गरज नाही. त्यामुळे तुम्ही नक्की हा चार्ट घेऊन ठेवा. जर तुम्हाला माझ्याकडून हा चार्ट पाहिजे असेल तर मी नक्कीच तुम्हाला हा चार्ट देण्याचा प्रयत्न करीन, नाहीतर तुम्ही ऑनलाईन घेऊ शकता. ऑनलाईन सगळीकडे भेटतात. ऑनलाईन गुगलवर सुद्धा तुम्ही सर्च केला तरी तुम्हाला त्याचा चार्ट भेटून जातो. ठीक आहे, तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.